नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे नागपंचमी.
रुपये फक्त.
हो, एवढं स्वस्त आहे तुमच्याकडे?
नागपंचमीच्या
आता
नागपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबियाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
नागपंचमी म्हणजे आज नरसोबा म्हणजे नागांची पूजा केली जाते. कोण कोण गावाकडे जे असतात ते वारुळाच्या तिथं जाऊन नागांचं जे वारुळ राहतो त्या वारुळाच्या तिथं जाऊन पूजा, ते दूध वगैरे नैवेद्य दाखवता आणि पूजा करता. पण आता शहरामध्ये जास्त वारुळ नाही दिसत, तर शहरामध्ये नाग नरसोबाची पूजा केली जाते. तर तसं तर सगळीकडेच ह्या नरसोबाची पूजा करता, पण मोस्टली जास्त करून शहरात करता. वारुळ शहरामध्ये जास्त दिसत नाही, गावामध्ये जास्त दिसतात. त्यामुळे गावामध्ये तिथे जाऊन पण पूजा करता आणि घरी पण करता. आम्ही लहानपणी काय करायचो की झोका बांधला जायचो मोठा आणि त्याच्यावरती आम्ही झोका खेळायला जायचो. आणि नागपंचमीला खेळ राहायचे मुलींचे, फुगडी वगैरे ते खेळायचे आणि परत खूप काही गेम असायचे, आम्ही खेळायला जायचो लहानपणी. तुम्ही काय काय करायचे नागपंचमीच्या दिवशी नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की खूप वेगळ्या प्रथा आहे. कुठे कुठे वेगवेगळे प्रथा आहे, कोणी कुठल्या ठिकाणी वेगळ्या आहे, इकडे पण खूप वेगळ्या आहे. आणि इथे खेळायचे. आई आम्हाला सांगतात की लहानपणी नागपंचमीच्या वेळेस झोका वगैरे खूप खेळायचे. आणि आमच्या वेळेस पण आम्ही आमचं शेत असल्यामुळे आम्ही शेतामध्ये पप्पा ते आम्हाला शेतातच झोका बांधून द्यायचे, आम्ही मग शेतात जाऊन खेळायचो. तसं गल्लीमध्ये खूप मोठं चिंचेचं झाड होतं, त्याला पण बांधायचे, पण ते खूप मोठा होता, त्यामुळे आम्ही लहान पडायचो. मग त्यावेळेस आम्हाला पप्पा तिथे खेळू द्यायचे नाही, पण आम्ही पप्पांची नजर चुकून आम्ही जायचोच, कारण की झोका हा खूप म्हणजे खूप फेवरेट राहायचा सगळ्यांचा लहानपणी. तर अशा प्रकारे आम्ही नागपंचमी सेलिब्रेशन करायचो. पण आता नाशिकमध्ये झोका खेळायला भेटत नाही मेन म्हणजे, आणि झाडं खूप कमी आहे. आता सगळीकडे घर फ्लॅट वगैरे बंगला वगैरे खूप झालेले आहे, झाडे कमी दिसतात, तर त्यामुळे झोका बांधण्याचं शक्यच नाही. तर असं म्हणलं जातं की श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या दिवशी शिवपार्वती आणि नागदेवतांची पूजा केली जाते आणि यांची पूजा केल्यानंतर घरामध्ये सुख शांती लाभली जाते. आणि मेन म्हणजे या सणाला शिवपार्वती आणि नागाची पूजा खूप महत्त्वाची आहे, याला खूप महत्त्व दिलं जातं. काव्याला स्कूलमध्ये सांगितलं आहे नाग बनवायला, तर तिला मॅडमनी जसं सांगितलं तसं बनवत आहे ती, पण तरी मी तिला हेल्प करणार आहे, कारण की थोडंसं मोठं केलेलं चांगलं, ती छोटं बनवत आहे.
चित्त न धरई संकट हरे मिटे सब पीर. जो जय हनुमान गोसाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो छूटई बंदी महासुख हो. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै.
अन्वित बघा दीदीकडून क्ले घेतलाय आणि नागोबा करत बसलाय. काय करतो पिल्लू मा? तो काय केला, बाबांजवळ गेला आरती करायला आणि आरती करायला गेल्यानंतर चटका बसवून घेतला, म्हणजे त्याला भाजलं थोडंसं. दाखवू कुठं दादू, कुठं भाजलं तुला पिल्लू? हा का, रडत मग बाहेर आला. आता इथं बसलाय दीदी सोबत.
हे बघ काय खेळतोय तो.
क्ले तयार, ते नागोबा तयार करते. कुठे हिरो बघ, हे बघा कसं करत तयार. कर रे पिल्लू, जय बाप्पा तयार कर. जय बाप्पा तुला येतं ना, दीदीने शिकवलं ना तुला? झालं आज जय बाप्पा राहतो. बापरे, माहितीच नव्हतं. 12 वाजून गेले आहे, तर मी आता स्वयंपाक करत आहे. अन्वित गेला आहे झोपायला, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आता कालचं इडलीचं पीठ राहिलं होतं, त्यामुळे इडली करणार आहे, नैवेद्य बनवणार आहे. हे बघा मी इडली लावले आहे. आता मी सांबर पण करणार आहे. सांबरसाठी मी डाळ शिजायला ठेवणार आहे आणि मग नंतर सांबरला फोडणी टाकेल मी. ही इडली ठेवली आहे करायला आणि नैवेद्यासाठी मी करणार आहे गव्हाची लापसी. मी फर्स्ट टाइमच करते. सांबरला मी डाळ धुवून घेतली आहे आणि मी त्यातच 2 टोमॅटो शिजायला टाकते आणि आता मी हे शिजवून घेईल. कुकरला 2-3 शिट्ट्या करून घेईल. इकडे इडली आणि इकडे डाळ मी शिजत ठेवले, तोपर्यंत आपण गव्हाच्या खीर म्हणजे लापसीची तयारी करूया. आईंनी मला सांगितलंय की गहू थोडा वेळ भिजत ठेव. मी असं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी वाटीने मोजून 1 वाटी गहू घेत आहे. मी पहिल्यांदाच करते, त्यामुळे मी थोडंच करणार आहे, कारण की बिघडायला नको, वाया नको जायला, म्हणून मी पहिले थोडंच गहूचं करून बघेल आणि नेक्स्ट टाइम मग मी चांगली करेल, जमले तर. इकडे मी गहू ठेवला आहे भिजत. आता आपण कानवल्याची तयारी करूया. नैवेद्यासाठी मी इकडे पीठ मळून ठेवलं आहे, थोडा वेळ मुरू देऊया, नंतर मग करूया आपण. आता मी करणार आहे सांबारची तयारी, तर आपण आता सांबारची तयारी करूया. सांबारसाठी मी खोबरं, आलं, मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण हे सर्व वाटून घेणार आहे. हे बघा, मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं वाटून घेतलं आहे आणि कांदा मी कापणार आहे आणि टोमॅटो तर ऑलरेडी आपण डाळीमध्ये शिजत टाकला आहे, त्यामुळे मी दुसरा टोमॅटो नाही घेणार आहे. आणि तर आपण आता सांबार करूया. हे बघा, छानपैकी इडल्या तयार झाल्या आहे, मस्तपैकी इडली, वा. आणि फुगली पण आहे छान, गरम आहे अजून. हे बघा किती मस्त झाले आहे इडली. पीठ छान झाल्यामुळे हे बघा छान झाले आहे. आणि हे बघा भांड्याला पण काही चिटकलेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित क्लिअर निघालेली आहे. हे बघा तेल तापत ठेवलं आहे मी एका भांड्यामध्ये आणि मी इकडं कढीपत्ता धुवून घेतला आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकूया. यामध्ये आपण पहिले हा मसाला टाकूया. हे बघा, हे मसाला आपण चांगला फ्राय करून घेऊया. इकडे मी गहू पाण्यातून काढले आहे. 10-15 मिनिट मी भिजत ठेवले होते. आता याचं पाणी निथरून देऊन मी मिक्सरमधून काढेल. पाणी सर्व गहू कोरडे होऊ देईल आणि मग मिक्सरमधून काढून त्याची खीर बनवेल. मसाला फ्राय झाल्यानंतर मी कांदा आणि कढीपत्ता टाकून दिला आणि आता टोमॅटो टाकला आहे. आता हे पण सगळं व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. सांबर झाला आहे रेडी. याच्यामध्ये फक्त चिंचाचा कोळ टाकायचा राहिला आहे. मी इकडं चिंच, हे बघा मी चिंच भिजत ठेवली. हे भिजल्यानंतर मग मी यात टाकून देईल. हे बघा गहू जरा कोरडे झाल्यानंतर मी मिक्सरमधून असं काढून घेतलं आहे. तर आता मी याची खीर करणार आहे. आता पहिले हे मी शिजवून घेईल, कुकरमध्ये लावेल आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ, खवा ते सगळं आपलं जे ॲड करायचं ते आपण ॲड करू शकतो. खवा घेतला आहे आणि खोबरं घेतलं आहे. खोबरं कोण कोण त्याच्या चकत्या करून टाकता आणि कोण कोण मी असे टाकते की मिक्सरमधून काढून मी टाकते, थोडंफार मोठं मोठंच ठेवते. आणि खवा यामध्ये मी थोडंसं दूध टाकेल. आणि इकडे मी खीर ठेवली आहे उकडायला, म्हणजे कुकरमध्ये लावली आहे. ती शिजेपर्यंत आपण इकडे कानवले करून घ्या. मी कढई ठेवली आहे तापायला, त्यात पाणी आहे आणि त्यावर तेल लावून चाळणी ठेवली आहे. आता मी त्याच्यामध्ये कानवले करून टाकणार आहे, ते उकडून घेऊया तोपर्यंत आपण. मी नैवेद्याप्रमाणे कानवले तयार करून घेते आणि आता हे चाळणीमध्ये ठेवून उकडून घेऊया आपण. इकडे मी ठेवला आहे कानवले करण्यासाठी आणि इथे मी खीर बनवते. खीर शिजून झाली आहे आणि त्यामध्ये आता मी दूध टाकलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये खवा आणि खोबऱ्याचं ते आपण वाटण करून घेतलेलं ते टाकून देईल. हे बघा, आणि मी साखर नाही वापरत आहे, गूळ वापरेल. खीर केली आहे, यामध्ये मी गूळ टाकला आहे आणि खवा आणि आपलं खोबरं टाकलं आहे आणि इलायची आणि आपलं जायफळाची पूड टाकते. झाली आहे, थोड्या वेळ शिजत ठेवूया. कशी झाली आहे काय माहिती, मी फर्स्ट टाइमच केली आणि ती पण जास्तच झाली. हे बघा, खीर तयार झाली आहे मस्तपैकी. मला खरंच खूप आनंद झाला आहे, कारण की मी फर्स्ट टाइम एवढी चांगली खीर करू शकते. वास छान येतोय. आणि मेन गोष्ट म्हणजे बडीशोप राहिली होती, बडीशोप टाकूया आपण. खिरीमध्ये बडीशोप टाकता मला आत्ता लक्षात आलं, तर मी बडीशोप आत्ता टाकली. बघू कशी होती आता. त्याच्यामध्ये अजून ड्रायफ्रूट टाकायचे राहिले आहे.
काजू बदाम टाकायचे.
मस्त झाली, मस्त.
मस्त का?
हे बघा, थोडे मोठे मोठेच ठेवलं आहे मी, जास्त बारीक नाही ठेवलं.
जाड बारीक.
फायनली खीर रेडी झाली आहे आणि शिजली पण आहे.
हे बघा कशी झाली.
वाव, हे पहा. आणि इकडे का हे पण तयार झालं आहे.
ते दाखव ना.
आहा, गरम आहे, गरम आहे, गरम.
हळू हळू हळू.
हे बघा, हे पण रेडी झालं आहे मस्तपैकी. हे असे कानवले तयार झाले आहे.
कानवले बनवायचे.
आता नैवेद्य दाखवून घेऊया. वाव, छान झाले आहे ना, वास पण छान येतो. अशा प्रकारे फायनली नैवेद्य तयार झाला आहे. तर आता मी पप्पांना सांगते नैवेद्य दाखवायला. आणि असा पण मला ऑलरेडी खूप उशीर झाला आहे ड्युटीला जायला. मला अजून जेवण करायचं बाकी आहे. वाजले आहे 1:45, 1:45, 2ला 10 कमी आहे.
आपण
तर जेवण करून मी पटकन ड्युटीला पळते.
श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो जय रंबा. श्री गणेशाय नर्मदे हर, ओम गुरुदेव दत्त. सर्वजण जेवायला या. नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. जय नाग नरसोबा. जेवायला या.
काव्या, इडली आवडली का तुला?
हो.
खूप छान झाली आहे ना? सांबर छान झाले का?
हो.
पप्पा, खीर टेस्ट करून बघा ना कशी झाली.
छान झाले एकदम भारी.
गोड झाली का?
गोड झाली.
जमली का? मी पहिल्यांदा केली बरं का.
पहिल्यांदा खीर केली पण एकदम छान जमली.
आणि इडली सांबर?
इडली सांबार अजून खायचंय, कसं काय झालं बघावं लागेल. छान झालं.
सांबर
एकदम छान झालं, एकच नंबर सांबर झालं.
तुम्हाला खीर आवडली का हो?
अजून टेस्ट नाही केली, आता बसतोय मी.
हे गोड खात नाही पण तरी मी आज दिले त्यांना, खाऊन बघा. मी फर्स्ट टाइम बनवले म्हणून खायला दिले त्यांना.
गोळ टाकल्यामुळे चव आली एकदम.
मस्त झाले ना? खरं सांगा, उगाच नका सांगू.
मग मस्त चव आली.
हे खीर हा प्रकार हे कधीच नाही खात, पण आज फर्स्ट टाइम म्हणजे नैवेद्याचा आहे म्हणून ते टेस्ट करता, पण आज मी जास्त दिली त्यांना खीर. इडली सांबर आवडलं का? इडली सांबर
मस्त आलंय, छान आहे.
इकडे आजी भाजीपाला निवडते आणि इकडे बघा अन्वितचा काय खेळ चालू आहे. इकडे बघ रे, हे बघा अन्वित, अन्वित आणि काव्य बघा
अरे वा, काय लावलंय?
दोघांचा काय गेम चालू आहे. काय करतोय रे तू? ते काय लावतोय? काय आहे ते?
भेंडी.
हा
भेंडी भेंडी.
भेंडी. भाजीपाला निवडतोय का खेळ करतोय? भाजीपाला निवडतोय.
हम्म.
हा
इथं तर तू भेंडी लावून घेतली.
काय रे,
हा हा,
झोपला होता काय तू? आत्ता उठलेलं दिसतोय.
नाही नाही, मंदिरात जाऊन आला बाबांसोबत ना. कुठं गेला होता तू दद्दू?
तर माझी इव्हिनिंग होती, मी आत्ताच आली आहे ड्युटीवरून. दुपारी मी 2 वाजता गेली होती, तर मी आत्ता आली आहे आणि आल्यानंतर बघते तर काय अन्वितचा काय खेळ चालू होता. हे बघा अन्वित आजीला पण चिटकावून देतोय.
ए,
काय रे अन्वित, काय केलं?
किती चिपकवलंय पाहिले का येड.
ए
काय रे, काय करतोय तू अन्वित? ए बाळ, बाळ
हा हा, नको.
असं मागून मला काहीच ऐकायला नाही.
काय करतोय?
चला ना.
काय
ए हा काय म्हणतो?
ते बघ कसं चिपकवतो,
ही म्हणते चिप्स घेऊन या.
चिप्स काय? तिला तिला त्या दुकानातच सोडून या, तिथंच काम कर म्हणा आणि तिथंच खा म्हणा.
अगं ते खाल्ले होते म्हणून,
हा
ते बघ कसं चिपकवतो.
त्याने खाल्ले होते म्हणून.
हे बघा याचा खेळ चालू आहे ते बघा. अशा प्रकारे आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.